तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. आषाढी एकादशीचा दिवस म्हणजे विठुराया आणि भक्तांच्या भेटीचा दिवस. विठुरायाची महापूजा होते आणि ते रूप डोळ्यात साठवण्यासाठी वारकरी अलोट गर्दी करतात. विठुरायाच्या या महापूजेकडे फक्त वारकऱ्यांचंच नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं, कारण की ही महापूजा वर्षभर ऊर्जा देणारी असते. राज्याचे सर्वेसर्वा असलेले मुख्यमंत्री विठुरायाची महापूजा करतात, पण त्यांच्यासोबत वारकरी दाम्पत्यही ही महापूजा का करतात, त्यांची निवड कशी केली जाते, हे असे प्रश्न तुम्हालाही पडतात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मानाच्या वारकऱ्यांसाठी एक निवड प्रक्रिया असते. आषाढीच्या आदल्या दिवशी रात्री अकरा वाजता दर्शनरांग थांबवली जाते. ही दर्शनरांग जिथे थांबते तिथे पहिल्या जोडप्याचा शोध घेतला जातो. त्या वारकरी दाम्पत्याच्या गळ्यात तुळशीची माळ असल्यास त्यांना विठुरायाच्या शासकीय महापूजेचा मान मिळतो. मुख्यमंत्री हे राज्यसत्तेचं नेतृत्व करतात, तर दुसरीकडे वारकरी म्हणजे सामान्य नागरिक हे लोकसत्तेचं प्रतीक आहेत. या दोन्हीचा मेळ साधून ही विठ्ठलाची महापूजा पार पडते. अशा प्रकारे मानाचे वारकरी निवडले जातात आणि नंतर हे दाम्पत्य मुख्यमंत्र्यांसोबत शासकीय महापूजा करतं. त्यासोबतच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यांचा सन्मानही केला जातो. राज्य सरकारतर्फे मानाच्या वारकऱ्यांना एस टीचा वर्षभर मोफत प्रवासही दिला जातो.